पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरदृश्य प्रणालीमार्फत सुमारे 41 हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या 2000 रेल्वे पायाभूत प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण करतील. पंतप्रधानांच्या हस्ते अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत 553 रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकास कामाची पायाभरणी केली जाणार आहे. 27 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये पसरलेल्या या स्थानकांच्या पुनर्विकासासाठी सुमारे 19 हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम खर्च केली जाणार आहे. यात राज्यातल्या नांदेड रेल्वे विभागातल्या भोकर, हिमायतनगर, मानवत रोड आणि रोटेगाव या रेल्वे स्थानकांसह 48 भुयारी आणि उड्डाणपुलांचा समावेश आहे. ही स्थानकं शहराच्या दोन्ही बाजूंना एकत्रित करणारी सिटी सेंटर्स म्हणून काम करतील. तसंच ही रेल्वे स्थानकं पर्यावरणपूरक आणि दिव्यांग अनुकूल म्हणून पुनर्विकसित केली जातील. या स्थानक इमारतींची रचना स्थानिक संस्कृती, वारसा आणि स्थापत्यकलेतून प्रेरित असेल. याशिवाय पंतप्रधान उत्तर प्रदेशातील गोमतीनगर स्थानकाचंही उद्घाटन करतील. एकूण 385 कोटी रुपये खर्चून या रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास करण्यात आला आहे. भविष्यातील प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेत या स्थानकात आगमन आणि निर्गमनाची वेगवेगळी सुविधा निर्माण करण्यात आली आहे. यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी सुमारे 1500 रोड ओव्हर ब्रिज आणि अंडरपासची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण करतील. हे रोड ओव्हर ब्रिज आणि अंडरपास 24 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये पसरले असून या प्रकल्पांची एकूण किंमत सुमारे 21,520 कोटी रुपयांहून अधिक आहे. या प्रकल्पांमुळे गर्दी कमी होईल, सुरक्षा आणि संपर्क सुविधा वाढेल, क्षमता सुधारेल आणि रेल्वे प्रवासाची कार्यक्षमता वाढेल.